महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सर्व देशाला समतेचा संदेश देणारे छत्रपती शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व या तिन्हीचा त्रिवेणी संगम असणारे उत्तर प्रदेश राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आदरणीय योगीजी यांचं मी या सभेसाठी संबोधित करण्यासाठी आल्याबद्दल प्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित खासदार धैर्यशील माने, खासदार dhananjaymhadik साहेब, महायुतीचे सर्व उमेदवार, त्याचबरोबर या मित्रपक्षाला पाठिंबा देणारे सर्व मान्यवर, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अशा या राजकीय युद्धभूमीवर kolhapurच्या जनतेला संबोधित करण्यासाठी आदरणीय योगीजींचं आगमन झाले आहे. हे माझ्या दृष्टिकोनातून भाग्य आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री आदरणीय योगीजींचं मी पुन्हा एकदा या kolhapurच्या जनतेच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो, त्यांचा धन्यवाद मानतो, कारण पहिल्यांदाच आज ते kolhapurमध्ये येत आहेत आणि आपल्याला संबोधित करतायत. आज गेले 10 वर्ष ज्यांचं नेतृत्व आपण मान्य करून आपण जे काम करतोय ते आदरणीय देशाचे पंतप्रधान, ज्या भारत देशाला एकदा वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय जगामध्ये, त्याच धर्तीवरती उत्तर प्रदेशच्या या राज्याला सुद्धा कुठेतरी मोठ्या स्थानावर नेऊन ठेवण्याचं काम आदरणीय योगीजी करतायत. आणि यांच्याच नेतृत्वाखाली आज आपण kolhapur जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं मार्गदर्शन घेऊन राज्यामध्ये कुठं पुढे नेण्याचे मानस हा ठेवूया असं या ठिकाणी मी आपली विनंती करतो. आज karveerच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ताराराणी, छत्रपती शाहू महाराज या निमित्तानं मी आज आदरणीय योगीजींच्या समोर या दक्षिण विधानसभेच्या जनतेला मी दोनच विषय या ठिकाणी घेऊन उभा आहे. कारण या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये खरं बघायला गेलं तर खुंटलेला विकास आणि एका बाजूला झालेला अन्याय या दोन्ही गोष्टी दूर करण्याचा मानस करून योगीजींच्या साक्षीने मी आज सगळ्या जनतेला विनंती करतो. कारण आज माझ्यापेक्षाही जास्ती आपल्याला त्यांचं मनोगत या व्यासपीठावर ज्यांनी ज्यांनी मनोगत व्यक्त केलंय त्यांच्यापेक्षाही जास्ती आपल्याला त्यांचं मनोगत ऐकायचं आहे. पण आज या ठिकाणी मी आश्वस्त करतो, आज kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने धैर्यशीलने सांगितलंय की मी बोलणं कमी आणि काम करणे जास्त, पण माझा आवाजही खाली बसणारी माझी जनता आहे, हीच जनता मला विधानसभेमध्ये पाठवणार आहे, हे या ठिकाणी मी सांगतो. आणि आजच योगीजींचे जे आगमन झालं आणि या ठिकाणी मला महायुतीच्या सर्वच उमेदवारांना सांगायचं आहे की खानविलकर गटाने आपल्याला जो पाठिंबा आजच नुकताच त्यांनी आपल्याला महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. बंधूनो, आपली सेवा, आपलं काम हाच विषय घेऊन मी आपल्या समोर येतोय. येणाऱ्या 2-3 दिवस मला तुम्ही द्या, आयुष्यभर या karveerच्या जनतेसाठी महाडिक परिवार आणि भारतीय जनता पार्टी देईल एवढी ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और इसके बाद इस सभा को संबोधित करेंगे आदरणीय मुख्यमंत्री.